महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या वतीने बुधवारी मोठा फौज फाटा घेऊन पैठण गेट परिसरातील 110 अनधिकृत दुकानांवर जेसीबी चालवत अतिक्रमण निष्कासित करण्यात आले. स्थानिकांच्या थोड्या विरोधानंतर ही कारवाई पूर्ण करण्यात आली असून यावेळी परिसराला छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते.
महानगरपालिका प्रशासनाकडून शहरातील सर्व्हिस रोडवरील कारवाईनंतर विकास आराखड्यातील मंजूर रस्त्यावरील अनधिकृत बांधकाम काढण्याची मोहीम बुधवारपासून पैठण गेट येथून सुरू करण्यात आली आहे. पैठण गेट येथील सब्जी मंडी व खोकडपुरा 9 मीटर व 15 मीटर रस्त्यावरील बाधित दुकानदारांना नोटीस देऊन दुकाने रिकामी करून सदर अतिक्रमण काढून घेण्याचे आवाहन करण्यात आले होते. यानुसार बुधवारी सकाळी मोठा पोलीस व मनपा पथकचा फौज फाटा पैठण गेट परिसरात दाखल झाला आणि जेसीबीच्या अतिक्रमण विभागाने 3 वेगवेगळे पथक तयार करून तिन्ही रस्त्यावरील दुकाने काढण्याची कारवाई सुरू करण्यात आली होती. सकाळपासूनच या परिसरात मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आल्याने या भागाला छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते. सब्जी मंडी व खोकडपुरा रस्त्यावर 110 अनधिकृत अतिक्रमण बाधित होते. या कारवाईसाठी 110 पोलीस कर्मचारी, 100 मनपा पथकाचे अधिकारी कर्मचारी आणि 10 जेसीबी, 10 टिप्पर आणि 2 पोकलेनचा समावेश या मोहिमेत केला होता. सदर मोहीम अतिक्रमण विभागाचे प्रमुख संतोष वाहुले यांच्या नेतृत्वाखाली कारवाई करण्यात आली असून यावेळी उपायुक्त सविता सोनवणे, झोन क्रमांक 1 चे सहाय्यक आयुक्त रमेश मोरे, सहाय्यक आयुक्त अशोक गिरी, इमारत निरीक्षक रवींद्र देसाई, सागर श्रेष्ठ, सय्यद जमशेद आदी पोलीस विभागातील वरिष्ठ अधिकारी व अतिक्रमण हटाव पथक आणि मनपा विभागातील अधिकारी कर्मचारी यांच्या या मोहिमेत सहभाग होता. कारवाई दरम्यान स्थानिक व्यापाऱ्यांनी विरोध करत चुकीचे कागदपत्र देऊन मनपा प्रशासनाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. त्यावर 420 अंतर्गत खोटे चुकीचे कागदपत्र सादर करण्याचा प्रयत्न केला म्हणून गुन्हे दाखल करण्यात येईल अशी तंबी त्यांनी दिली असल्याची माहिती अतिक्रमण विभागाचे प्रमुख संतोष वाहुले यांनी दिली असून या परिसरातील बहुचर्चित सनी कॉर्नर इमारतीकडे कपलेशन प्रमाणपत्र असून ते न्यायालयात गेले असल्याने तुर्तास या इमारतीवरील कारवाई आजच्या दिवशी स्थगित करण्यात आली असल्याची माहिती अतिक्रमण विभागाचे प्रमुख संतोष वाहुळे यांनी MCN न्यूजशी बोलताना दिली.
या ठिकाणी जी कारवाई झालेली आहे त्याची सुरुवात आपण पैठण गेटच्या दोन भाग आहेत आपले. एक सब्जी मंडी जो भाग आहे त्याचे 9 मीटर आहे आणि दुसरा जो खोकडपुऱ्याकडे जाणारा दुसरा भाग आहे त्याचा 12 मीटरचा आहे. अशा दोन्ही रस्त्यांवर आपण सध्या अतिक्रमण निष्कासन मोहीम करत आहोत. यामध्ये एकूण ज्या मालमत्ता आम्हाला अतिक्रमित आढळलेल्या आहेत, ज्याची कुठलीही परवानगी किंवा हे नव्हतं, अशा 110 मालमत्ता आम्हाला इथं आढळून आलेल्या आहेत. आणि साधारण 110चा फोर्स पोलीस विभागाचा, 100चा फोर्स महानगरपालिकेचा, 10 JCB, 10 tipper, 2 Poclain, रुग्णवाहिका आणि अग्निशमन बंब अशा महत्त्वाच्या फौजफाट्यासह आम्ही आज इथे हे अतिक्रमण निष्कासन कारवाईसाठी आलेलो आहोत.
काही स्थानिक व्यापाऱ्यांना विरोध केला होता. त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला नोटीस इश्यू केलेलं नाही, आम्हाला वेळ देण्यात आलेला नाही.
नोटीस दिलेले आहेत, त्यांना वेळ पण दिलेला आहे. त्या संबंधात त्यांच्याशी वैयक्तिक तिथं मी काल जाऊन त्यांना भेटलेलो होतो. आम्हाला नोटीस मिळालेलं नाही असे कोणीही व्यक्ती काल बोललेले नव्हते आणि आज त्यातल्या काही लोकांनी हे चुकीचे डॉक्युमेंट्स हे सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे जे त्यांच्या शॉपचे नव्हते. तर त्यांना आम्ही हे सांगितलेलं आहे की जर चुकीच्या पद्धतीने आमच्याकडं कागदपत्रांचं सादरीकरण करत असेल कोणी, त्याच्यावरती 420च्या अंतर्गतही आम्ही गुन्हा दाखल करण्याची कारवाई करणार आहोत. कारण चुकीचा ते कुठल्याही प्रकारची एखादी मालमत्ता असेल त्याचे वैध कागदपत्रे हे त्याच नावाने आणि त्याच याचे त्याच भागातले बिल्डिंग परमिशन असतील, बाकीच्या फ्रंट मार्जिन असेल, ह्या सगळ्यांचे नकाशे आणि हे सगळ्या गोष्टी देणं अपेक्षित आहे. असं नसताना कुठल्या तरी चुकीच्या ठिकाणचे इतर ठिकाणचे जे कागदपत्र आहेत ते दाखवून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला गेला होता. तर त्यांना सांगितलेलं आहे मी की तुम्ही चुकीच्या पद्धतीने दिशाभूल करू नका, अन्यथा तुमच्यावरती भारतीय दंड संहिता 420 खाली गुन्हा दाखल करण्यात येईल म्हणून.
हे इथले सर्व इमारती काढणार.
हो, निश्चितपणे हे सगळे दोन्ही भाग आहेत आणि ते आतमधले जाणारा सब्जी मंडीचा परिसर आहे, ते दोन्ही सेंटरच्या बाबतीमध्ये आम्ही काल त्यांना सांगितलेलं होतं आणि त्यांना मार्किंगही दिलेली होती, मात्र ते मान्य न्यायालयामध्ये गेलेले आहेत. आम्ही त्यांना नोटीस दिल्यानंतर 17 तारखेला मान्य न्यायालयाचे त्यांनी 260 या नोटीसला आमचे चॅलेंज केल्याचं ते आमच्याकडे त्याचं हे आलेले आहेत. ॲडव्होकेट वैभव देशमुख आणि ॲडव्होकेट भंडारी यांच्यासोबत या विषयाबद्दल मी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की आपण त्यांना जर त्यांनी कम्प्लिशन सर्टिफिकेट घेतलेलं आहे, त्यांच्याकडे ऑक्युपन्सी सर्टिफिकेट नाही आहे पण कम्प्लिशन सर्टिफिकेट आहे, तर जी काही प्रोसेस आहे ती मान्य न्यायालय ज्या पद्धतीने आम्हाला सूचना करेल त्या पद्धतीने आम्ही त्याच्यामध्ये पुढे जाणार आहोत. त्यामुळं आज ते आम्ही जे कारवाई करणार होतो ते आजच्या दिवशी स्थगित ठेवलेली आहे, जे आपण जे विचारताय त्या नावाबद्दलची.